आष्टी तालुक्यामध्ये येत्या तेवीस तारखेला कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये मुली सज्ज झालेल्या आहेत मैदान गाजवण्यासाठी आणि या सर्व मुलींना शिकवणारे कोच प्राध्यापक बाळासाहेब धोंडे आपल्यासोबत आहेत. कशा पद्धतीने ते मुलींची मुलींना शिकवत आहेत कबड्डी जाणून घेऊया. सर, काय सांगणार आहेत? सराव चालू आहे आणि येत्या तेवीस तारखेला स्पर्धा आहे.
आज या ठिकाणी श्रीराम उच्च माध्यमिक माध्यमिक विद्यालय कडा या ठिकाणी या ग्राउंडवर एकोणीस वर्ष वयोगटामधील जे विद्यार्थिनी आम्ही ज्या निवडलेल्या आहेत त्या तेवीस तारखेला मॅचेस आहेत. त्यामधून आम्ही एकोणीस वर्ष विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना आम्ही सराव देतो आहोत आणि याच्यामधून सरावामधून आम्हाला म्हणजे आमचा प्रयत्न आहे की तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि विभागामध्ये कसे प्रथम येईल यासाठी आम्ही ते प्रयत्न करत आहोत आणि आमच्या मुली चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करत आहेत आणि नक्कीच मला तालुक्यामध्ये तेवीस तारखेला ते विजयी होतील अशी माझी अपेक्षा आहे.
सामना कुठं आहे?
हा सामना आष्टीला आहे आणि या बरोबरच आमच्या बऱ्याच स्पर्धांमध्ये आमचे स्पर्धक भाग घेत आहेत. जसं की कुस्ती आहे, कुस्तीमध्ये सुद्धा मुली आहेत, कबड्डी आहे, खो खो आहे. अशा वेगवेगळ्या स्पर्धेत आमच्या महाविद्यालयातून सहभाग होणार आहे आणि त्यातून आम्हाला अशी अपेक्षा आहे की आम्ही जिल्ह्याला जाऊ.
मुलींचा रिस्पॉन्स कसा आहे?
खूप चांगला आहे. सगळ्याच खेळांमध्ये मुली पुढं आहेत.
सर, काय सांगणार आपण?
श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मुली ह्या ह्या जवळजवळ तीन महिन्यापासून प्रॅक्टिस करत आहेत आणि तालुकास्तरीय स्पर्धा या तेवीस तारखेला भगवान महाविद्यालय आष्टी येथे पार पडणार आहेत आणि तिथं नक्कीच आम्ही यश मिळवू ही आमची अपेक्षा आहे.
त्याचबरोबर ज्या मुली या ठिकाणी खेळत आहेत, सराव करत आहेत, त्या मुली देखील आपल्यासोबत आहेत. काय नाव तुझं?
रोकडे राधा.
काय सांगणार, आज सराव कर करत आहे, तेवीस तारखेला आपल्याला स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे.
सर, आमचा सराव खूप चांगला, आमचे कोच पण खूप चांगला सराव घेतात आमचा.
तू काय सांगणार?
आमचा आमचा सराव ज्या प्रकारे चालू आहे या प्रकारे की आम्हाला यश नक्कीच आमच्या प- प- म्हणजे आम्हाला प्राप्त होईल याची मी अपेक्षा करते आणि ते होणारच आहे हे आम्हाला माहिती आहे. मी पूर्ण कॉन्फिडन्सपणे सांगते की आम्ही नक् आम्ही नक्की यश घेऊच, आमच्या ब आमच्या आम्ही प्राप्त करणारच आहे यश, काही जरी झालं तरी.
हां, तू काय सांगणार आहे? तू काय सांगणार?
आमची जशी प्रॅक्टिस चालली ना तसं मला वाटतं यश नक्कीच मिळेल आम्हाला. आम्ही प्रॅक्टिस फार केली आणि चालू आहे आणि यश मिळेल अशी.
सर सर कशा पद्धतीने सराव घेतात?
सर एकदम छान अशा पद्धतीने एक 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 पॉईंट एक एक समजून सांगतात, चांगल्या प्रकारे शिकवतात.
निश्चितच या ठिकाणी पाहिलेलं आहे आपण की येत्या तेवीस तारखेला आष्टी शहरामध्ये भगवान महाविद्यालयामध्ये तेवीस तारखेला मुलींची कबड्डी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि सर्व या ठिकाणी कोच व विद्यार्थिनीशी आपण संवाद साधला. त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या तेवीस तारखेला आम्ही आमच्या कॉलेजचं नाव रोशन करणार आणि हा स ही स्पर्धा आम्हीच जिंकणार असा ठाम विश्वास देखील या ठिकाणी अ, मुलींनी दिलेला आहे. Zunj marathi News साठी संदीप जाधव, आष्टी, बीड.